का हो शेट, कसली तयारी चालू आहे? कुठं चालले? कुठं?
ऑस्ट्रेलिया.
ओहो.
जायचं ना बाबा, उद्याची फ्लाईट आहे.
काय सांगितलं नाही?
त्याच्यामुळे पॅकिंग चालू आहे.
काय सांगितलं नाही? लपून लपून चालले.
सरप्राईज, सरप्राईज.
बर.
त्याच्यामुळेच ही तयारी चालू आहे आता. कसं आहे, तिथं गेल्यावर कसं आहे, खाय प्यायचं सामान आपल्या सोबत राहिलं ना हेडेक नाही राहत. तर गेल्या गेल्या कसं आहे, 2-4 दिवसाची आपली सोय पाहिजे.
बरोबर.
ही जरा जास्तच दिवसाची आहे, पण आपण 2-4 दिवसाची सोय ठेवायची आपल्याजवळ. त्याच्यामुळे आपण थोडंसं खाय प्यायचं सोबत सामान घेऊन जाणार आहे. तिथं गेल्यावर गैरसोय झाली ना मग चिडचिड होते, मग कामात मन नाही लागत. आपण ज्या कामासाठी चाललोय, आपलं जे मेन मोटिव्ह आहे मग ते पूर्ण नाही होत.
असं आहे का? बर.
त्याच्यामुळे आपण आपल्या तयारीने जायचं. गाईज, आपण आता इथून सिडनीला चाललोय, पण त्याच्या आधी आपण व्हिएतनामला जाणार आहोत.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. जाणार. अरे वा.
तर व्हिएतनामला आपलं जवळजवळ 12 तास स्टे आहे, तर आपण कंट्री आउट करायचा प्रयत्न करणार आहोत तिथं. तर तिथं पण आपलं एक काम आहे छोटंसं.
म्हणजे आम्हाला त्या पण व्हिडिओ बघायला मिळेल.
हो, तर मग व्हिएतनामला जर का कंट्री आउट करण्यासाठी आपल्याला जर का व्हिसा ग्रँट झाला तर आपण तुम्हाला नक्कीच व्हिएतनामची सगळे सिटीज वगैरे दाखवायचा प्रयत्न करू.
बघायला भेटेल.
असा एक छोटासा प्रयत्न चालू आहे आपला. असं तर गाईज, हे खूप इसेन्शियल आहे, कारण बाहेरच्या कंट्रीजमध्ये खूप कॉस्टली असतात सगळं मटेरियल. तर आपण आपल्या वस्तू आपल्यासोबत राहिल्या ना तर आपल्याला टेन्शन नाही राहत. म्हणून हे सगळ्या गोष्टी मी सोबत घेऊन चाललो आहे. आणि माझं फ्रेंड सर्कल पण भरपूर असल्यामुळे त्यांनी पण मला सांगितलं आहे की डाळी साळी सगळ्या घेऊन या म्हणून.
त्यांना पण होईल ना,
हा सर,
सर्वांना हेल्प होऊन जाईल. जास्त पण नेला असतं पण काय वजन जास्त नाही नेऊ शकत.
वजन आपल्याला ॲक्च्युली 20च किलो अलाउड आहे, कारण 30 किलो करणार होतो मी बॅगेज, पण ते कॉस्टिंग थोडी जास्त जात होती, त्याच्यामुळे मग कॉस्टिंग कट करण्यासाठी आपण कमी वजन घेतो.
झाली बॅग पॅकिंग सॉरी.
झाली फायनली बॅग पॅक झाली आपली आता. चला तर गाईज, आपण लवकरच आता सिडनीमध्ये भेटू. तर अरे कसं आहे रे,
नाही इकड नाही, या साईडने, माझ्या साईडने.
काय वाटतं, ही बॅग आपल्याला स्वातीने गिफ्ट केलेली आहे, त्याच्यामुळे मी तिला जपून वापरणार आहे.
मग कलर पण माझा फेवरेट आहे तो. याच कलरचं आहे आपल्याकडे सगळे, आपली गाडी, बॅग.
ते तर आहेच बाबा.
अजून पुढे पण भरपूर राहील. छान वाटतो हा कलर. लॉक आहे का तिथे? अरे वा.
नंबर लक्षात ठेवावा लागेल हा.
ओ my God.
किती किलो आहे? ते जास्त वाटतंय वेटवरून.
आता चेक करायचं यार, 20च किलो अलाउड आहे, तर 25-30 किलो दिसतंय मला.
<laughs>
गाईस, तुम्हाला जर का नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.